प्रभाग क्रमांक 2 ड इथं अंतर्गत विकास रस्ते कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 ड रमण शेट्टी नगर इथं अंतर्गत रस्ता करणं या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका कल्पना कारभारी, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, शंकर शिंदे, वैभव बरबडे, वीरेश उंबरचे, धैराज रमण शेट्टी, राहुल शाबादे, अण्णाराव बगले, शशी बिराजदार, मल्लीनाथ वळसंगे, सचिन आवटे, विश्वनाथ वळसंगे तसंच रमण शेट्टी नगर येथील नागरिकांची उपस्थिती होती.
सिद्धेश्वर बाल मंदिर प्राथमिक शाळेमध्ये मोठ्या उत्साही वातावरणामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.